आषाढी एकादशी झाली की लोकांना वेध लागतात श्रावणाचे. श्रावणात मांसाहार वर्ज्य असतो, म्हणून आषाढी एकादशीनंतर गटारे अमावस्येपर्यंत मांसाहार करणारे खाद्यप्रेमी अक्षरशः चांगल्या हॉटेलच्या शोधात असतात. आज आम्ही या व्हिडिओद्वारे भांडारकर रोड येथे असलेले हॉटेल रेसिपी यांच्या काही पाककृती आपल्यासमोर सादर करणार आहोत. चला तर आता या पाककृती कोणत्या आहेत हे आता आपण बघूया. पण तत्पूर्वी या हॉटेलचे संचालक प्रीतम जोशी यांच्याकडून त्यांच्या हॉटेलविषयी माहिती घेऊया आणि त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे पदार्थ मिळतात हेही जाणून घेऊया.
नमस्कार. आज रेसिपी हॉटेल भांडारकर रोडचा इथं आपण सर्वांना इंट्रोड्यूस करून देणार आमची मटन थाळी, चिकन थाळी, त्याच्याबरोबर आमची पॉपलेट थाळी, वेगवेगळे आमचे जे घरगुती पदार्थ जे आम्ही सर्व करतो त्या बाबतीत तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. आमची इथं आज प्रामुख्याने मटन थाळी फेमस आहे, चिकन थाळी आहे. त्याच्याबरोबर आम्ही काळ्या वाटणातला फ्राय देतो, खिमा वाटी असते, ज्वारीची भाकरी, चपाती, लाल रस्सा, काळा रस्सा, आळणी सूप हे सर्व पदार्थ आम्ही त्यासोबत देत असतो. त्याबरोबर आम्ही नव्याने आता फिश थाळी पण आपण चालू केलेली आहे. त्या फिश थाळीचे मसाले सगळे आमचे घरगुती आहेत आणि आमच्या पद्धतीने आम्ही ती फिश थाळी बनवलेली आहे. तर तुम्ही त्याचा आस्वाद 100% घ्या. आता आपण किचनमध्ये चला, तुम्हाला मी सांगतो त्या बाबतीत जे आमचे मसाले आहेत ते सगळे घरगुती आहेत, कशा पद्धतीने आम्ही ते तयार करतो, काय करतो ते सर्व तुम्हाला इत्थंभूत माहिती दाखवतो. चला किचनमध्ये जाऊया.
हॉटेल रेसिपीमध्ये उत्तम दर्जाचे chicken वापरले जाते. आता आपण बघत आहात chicken फ्राय.
हा स्टॉक आपण चिकनचा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आपल्या काळ्या वाटणातला थाळीतला chicken फ्राय जो आपण थाळीला लावतो तर ते एकदम चविष्ट होतो. आता आपण बारीक गॅसवरती ठेवणार त्याला आणि तेल सुटेपर्यंत आहे ना तो फ्राय पॅनवरती नाही होणार आहे. मधून मधून आपण हलवतोय त्याला, पूर्ण चव त्याची चिकनची चव त्या मसाल्यामध्ये उतरल्यानंतर जो चिकनचा फ्राय लागेल थाळीतला तो अप्रतिम असणार आहे. हा आपल्या काळ्या वाटणातला थाळीतला मटन फ्राय, सुंदर असा मटन फ्राय एकदम नंबर 1 आहे हा. आणि जे आपलं काळं वाटण आपण तयार करतो त्यातनं तयार होतोय. बारीक गॅसवरती आपण तो पण शिजायला ठेवलेला आहे. त्याला आता तेल सुटेपर्यंत आपण त्याला शिजवणार आहे आणि मस्त तो फ्राय झाल्यानंतर त्याची चव न्यारीच असणार आहे, अप्रतिम एकदम.
ही फ्रेश कोळंबी आपली एकदम आपण पाहू शकता. आता याला मसाला लागला जाणार आहे आणि आपण त्या पद्धतीने कोळंबी तवा फ्राय पण आपण पाहणार आहे थोडाच वेळात.
यांच्याकडे कोळंबी मसाला खूप छान मिळतो. कोळंबी मसाला तयार करताना कोळंबीला मसाला चारही बाजूंनी लावला जातो आणि हा मसाला लावलेली कोळंबी काही काळ शिजवली जाते. नंतर ती तव्यावर फ्राय केली जाते. यामुळे कोळंबी अगदी कुरकुरीत आणि खायला चवदार लागते. पापलेट म्हणजे माशातला राजा. यांच्याकडे मिळणारं पापलेट हे अगदी खास असतं. पापलेटच्या आतमध्ये मसाला भरला जातो आणि त्यानंतर ते अगदी छान भाजलं जातं. मटण अळणी सध्या खूप लोकप्रिय आहे. यांच्याकडे मटण अळणीच्या रस्स्यापासून तयार होणारा मटण अळणी फ्राय मिळतो. अळणीच्या रस्स्यामध्ये मटणाचे तुकडे टाकून ते फ्राय केले जातात.
सो मी रेसिपीला एक अराउंड 6 ते 7 महिन्यापासून येतोय आणि जवळपास इथे बरेच डिशेस ट्राय केल्यात. स्पेशली मी chicken thali प्रेफर करतो because त्यात बरेच व्हेरिएशन असतात, किमा वगैरे असतो, भाकरी देतात आणि ते लोक येऊन आम्हाला सजेस्ट पण करतात की भाकरी कुस्करून खावा, ज्याने खूप चांगला फ्लेवर येतो. प्लस मला इथं अळणी खिचडी भेटते, ती एक आवडते. So these are the main highlights जे मला बेसिकली आवडतात इथल्या डिशेसमध्ये.
यांच्याकडे मिळणारी chicken बिर्याणी ही उत्कृष्ट असतेच. यांचे विविध पदार्थ आम्ही आज या व्हिडिओद्वारे आपल्यासमोर सादर केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही सांगा. तसेच जर व्हिडिओ आवडला तर इतरांनाही पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर धन्यवाद.